नमस्कार. अबोली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे अबोली खांडेकर वकिलांना म्हणत असते, जोपर्यंत मी कायदा मांडते तोपर्यंत ठीक आहे, एकदा जर मी कायदा हातात घेतला ना तर मी तुम्हाला सुद्धा सोडणार नाही, कळलं ना तुम्हाला? तेव्हा खांडेकर वकील म्हणतात, तू काही करू शकणार नाही आहेस गं. तेव्हा अबोली म्हणते, मी काय करू शकते ना ते तेव्हा कळेलच तुम्हाला. तुम्हाला जी काही केस लढायची आहे ना ती तुम्ही कोर्टात लढा, बाहेर असं आम्हाला सगळ्यांना त्रास देणं बंद करा आणि मनवापासून तर तुम्ही सगळेजण दूरच राहा. आज तुम्ही जे काही चुकीचं वागलेत ना त्याला मी कधीही माफ करणार नाही, कळलं तुम्हाला? तेव्हा इथे खांडेकर वकील म्हणत असतात, तुझ्या या पोकळ धमक्यांना मी घाबरत नाही, केस कशी लढायची हे मी तुझ्याकडून शिकायला हवंय का? तेव्हा अबोली म्हणते, तुम्हाला माझ्याकडूनच शिकायला हवंय. तुम्ही हे जे घाणेरडे उद्योग करताय ना ते बंद करा सगळं, नाहीतर मी तुम्हालासुद्धा सोडणार नाही, कळलं ना तुम्हाला? ही काठी बघताय ना माझ्या हातामध्ये, त्या काठीने तुम्हालासुद्धा धडा शिकवायला मला वेळ लागणार नाही आहे. तेव्हा इथे खांडेकर वकील म्हणतात, किती बोलतेस तू, तुझ्याने काहीच होणार नाही आहे, कोर्टामध्ये सुद्धा बघू ना तू कशी हिला वाचवतेस ते. तेव्हा अबोली म्हणते की मी तिला वाचवणारच आहे, कायदा आहे ना, न्याय तिलासुद्धा मी मिळवून देणारच. तेव्हा इथे खांडेकर वकील म्हणत असतात, अगं अबोली कशाला चुरूचुरू बोलतेस, तुला माहिती आहे ना तुझं कुटुंब आहे, माणसाला कधी काय होईल काही सांगता येत नाही. तेव्हा अबोली म्हणते, माझ्या कुटुंबापासून लांब राहायचं, माझ्या कुटुंबाच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी तुझ्यासाठी खूप जास्त वाईट असेल, कळलं ना तुला? चल मनवा निघूया आपण, भेटू आता कोर्टामध्ये. तेव्हा इथे काका म्हणत असतात, तुला मी सोडणार नाही, कळलं ना तुला, माझ्या मुलीपासून लांब राहायचं. तेव्हा इथे भावना म्हणत असते, काय रे दादा हे सगळं काय झालं, ती अबोली तुला किती चुरूचुरू बोलून गेली. तेव्हा खांडेकर वकील म्हणत असतात, ती मला बोलून गेलेलं नाही आहे, मी तिला बोलतं केलं होतं, मीच केलं होतं हे सगळं मुद्दामून. हा बघ मोबाईल, या सगळ्या मोबाईलमध्ये आहे ना मी तिचं बोलणं रेकॉर्डिंग केलं आहे आणि ते आता वेळ आली की मी कोर्टामध्ये वापरेन ना. ही अबोलीला मी कच्चा खिलाडी वाटतोय का? ती लहान आहे गं अजून, तिला कळत नाही की केस कशी लढली जाते ते. खांडेकर वकील यांना वाटतो तरी कोण, केस जिंकण्यासाठी मी काहीही करू शकतो. तरी ते अबोली आणि तिचं कुटुंब देवाचा आशीर्वाद घेत असतो, कारण आज मनवाच्या केसचा पहिला दिवस असतो. तेव्हा अबोली म्हणत असते की देवा, आज खऱ्या अर्थाने आमची लढाई सुरू होते, आम्हाला सगळ्यांना खूप बळ दे, आम्हाला ताकद दे, जे काही समोर येईल ते सहन करायची ताकद दे, असं आता अबोली देवाजवळ मागणं मागत असते. तेव्हा इथे मनवा आता सगळ्यांचा आशीर्वाद घेत असते. रमा म्हणते की मनवा तू एकटी नाही आहेस, आम्ही सगळेजण आहोत तुझ्याबरोबर, तू अजिबात आता हरून जायचं नाही आहेस. तेव्हा इथे मनवा आता काकीचा आशीर्वाद घेते, नंतर आपल्या वडिलांचासुद्धा आशीर्वाद घेते. तेव्हा काका म्हणत असतात की मनवा बाळा तू एकटी नाही आहेस, हा बाप तुझ्या नेहमी बरोबर आहे. तेव्हा इथे रागूसुद्धा म्हणत असते की मनवा, कधी मी तुला रागाने काही बोलले असेल ना त्यासाठी खरंच सॉरी, पण माझ्या मनामध्ये तसं काही नसतं, आज मी तुझ्या बरोबर आहे आणि नेहमीच असेन, तू अजिबात काळजी करू नकोस आणि जिंकणार तर तूच आहेस. तेव्हा इथे अबोली म्हणते की मनवा अजिबात आता हरवून जायचं नाही, आपल्याला खूपच जास्त हिमतीने उभं राहायचं आहे.
तेव्हा इथे रमा आता दही साखर घेऊन येते आणि त्या दोघींच्या हातावरती ठेवते. तर इथे आता मनवा कोर्टामध्ये आलेली असते, अबोली तिला घेऊन येते. अंकुश त्या सगळ्यांची वाट बघत उभाच राहिलेला असतो. त्यानंतर इथे क्रिससुद्धा येतो. तेव्हा इथे आता जज साहेब आल्यानंतर सगळेजण उभे राहतात. त्यानंतर इथे आता खांडेकर वकीलसुद्धा येतात. खांडेकर वकील आल्यानंतर तो जज साहेबांकडे बघतच राहतो. तेव्हा जज साहेब उभे राहतात आणि म्हणतात, अरे खांडेकर वकील तुम्ही इथे? तेव्हा इकडे खांडेकर म्हणतात की बसा बसा, तुम्ही सगळेजण बसा. तेव्हा इथे खांडेकर वकील आता बसतो. तर तिथे त्याचा खूपच जास्त मान असतो असं त्याला वाटत असतं. त्यानंतर इथे आता आपली केस ओपन करायला सांगितलेली असते. तेव्हा इथे मनवाचे जे वकील असतात ते खूपच छान पद्धतीने आपल्या केसची ओपनिंग करतात. ते म्हणतात की हे बलात्कार वगैरे आपल्या समाजाला लागलेली कीड आहे. म्हणजे हा एवढा मोठा माणूस, एवढा वयस्कर माणूस, पण आपल्या मुली एवढ्या किंवा मुलीसारख्या मुलीवरती असा अत्याचार करताना त्या माणसाला काही वाटलेलं नाही आहे. म्हणजे मनवाला काही लोकं घेऊन जात होते, त्यानंतर त्यांनी मनवाला रस्त्यावरती सोडलं आणि तिथून निघून गेले. तेव्हा मनवा इथे या माणसाच्या गाडीच्या समोर आली. मनवाला मदतीची गरज होती, पण या माणसाने तिला मदत न करता त्या संधीचा फायदा उचलायचं ठरवलं. तिला गाडीमध्ये तर बसवलं, पण गाडीमध्येच तिच्यावरती अतिप्रसंग केला असं आता वकील म्हणत असतात. त्यामुळे या माणसाला कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवी. यांनी खूप मोठा गंभीर गुन्हा केलेला आहे, त्यामुळे आता कोर्टाने याची दखल घ्यावी आणि याला कठोरातली कठोर शिक्षा करावी. नाहीतर या समाजातल्या मुलींना विश्वास कसा बसेल की जर अशी वृत्ती असणारी लोकं जर समाजात असतील तर न्याय मिळेल की नाही या गोष्टीवरती सुद्धा शंका उठेल. तेव्हा इथे आता जज साहेब म्हणत असतात की खांडेकर वकील, तुम्हाला काही बोलायचं आहे का? तुम्ही तुमचं ओपनिंग स्टेटमेंट द्या. तेव्हा खांडेकर म्हणत असतात की मी काय बोलू जज साहेब, मला खरंच काहीच कळत नाही आहे. म्हणजे बघा ना, हा बापासारखा माणूस आहे, पण ह्या मुलीने अशा बापासारख्या माणसावरती सुद्धा घाणेरडे आरोप केलेले आहेत. म्हणजे जर मुली आपल्या वडिलांसारख्या माणसावरती असे आरोप करायला लागले तर मग कसं होईल ना. आता माझीसुद्धा एक मुलगी आहे, पण तिने जर माझ्यावरती असा घाणेरडा आरोप केला तर मला तोंड दाखवायलासुद्धा जागा होणार नाही. तसंच या माणसाबरोबर झाले. म्हणजे ही मुलगी आधी जो काही व्यवहार करायची ते सगळं बाजूलाच राहिलं. तिचा व्यवसायसुद्धा हाच होता आणि आता प्रतापरावांवरती तिने हा एवढा मोठा गंभीर आणि खूपच वाईट आरोप केलेला आहे आणि त्याबद्दल आता मी काय बोलायचं. तेव्हा इथे आता मनवाचे वकील म्हणत असतात की जज साहेब, आधी जे झालं ते झालं, म्हणून त्या गोष्टी वारंवार घडत जाव्यात हे बरोबर आहे का? एकदा सोडलेली गोष्ट जर पुन्हा जबरदस्तीने घडत असेल तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवायला नकोय का? आणि तसंही एक स्टेटमेंट जर चुकीचं असेल किंवा ही कृती चुकीची असेल तर आपण पूर्ण व्यवस्था बदलायला जातो का, असं आता वकील साहेब म्हणत असतात. तेव्हा इथे खांडेकर वकील म्हणत असतात की आता याच्यावरती मी काय बोलू, माझे जे आशील आहेत ना ते खरंच खूप चांगले आहेत, म्हणजे प्रत्येकावरती ते जीवापाड प्रेम करत असतात.
त्यांच्यावरती एवढा घाणेरडा आरोप झाला आहे तो त्यांनासुद्धा सहन होत नाही आहे. आता त्यांच्या बाजूने मी काय म्हणावं? ही मुलगी जेव्हा त्यांच्या गाडीच्या समोर आली तेव्हा ते प्रामाणिकपणाने तिची मदतच करायला गेले असतील. पण आताच्या मुलींना जरा काही बोललं तरीसुद्धा गैरसमज करून घेतात. आणि तुम्हाला माहिती आहे ना, त्यांच्याकडे बघून तरी तुम्ही सांगा की त्यांनी एवढं मोठं घाणेरडं वर्तन केलं असेल काय? तरीसुद्धा हे आता केस लढण्यासाठी तुमच्यासमोर उभे तरी आहेत. त्यांच्या जागी जर दुसरं तिसरं कुणी असतं ना, किंवा मी जरी असतो ना, तरीसुद्धा मी फाशी घेऊन मरून गेलो असतो. कारण का एवढा मोठा आरोप मला सहनच झाला नसता. तेव्हा अबोली म्हणत असते, यांच्या डोक्यात नेमकं चाललंय तरी काय? केस एवढी फिरून फिरून का बोलतायत? नक्कीच काहीतरी खांडेकर वकिलांच्या डोक्यामध्ये प्लॅन चालू आहे. तेव्हा इथे खांडेकर म्हणत असतात की जज साहेब, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जो हा आरोप केलेला आहे ना तो पूर्णपणे चुकीचा आहे. बाकी मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की प्रतापरावांनी कुठलंही वाईट हेतूने तिला काहीही बोललेले नाही आहेत, काही केलेलं नाही आहे आणि तिला मदतच करत होते ते. पण ह्या मुलीचा गैरसमज झाला आहे आणि तिने त्यांच्यावरती एवढा घाणेरडा आरोप केलेला आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, हल्ली मुली पैशांसाठी काहीही करत असतात. म्हणजे श्रीमंत माणसं दिसली की त्यांना ब्लॅकमेल करायचं आणि त्यांच्याकडून पैसा अडका खूपच जास्त काढून घ्यायचा आणि कुटुंबाचंसुद्धा भलं करायचं. अशा मुलीसुद्धा आहेतच ना, पैशांसाठी ती वाटेल ते करू शकतात. तेव्हा खांडेकर वकील आता प्रतापरावांच्या हाताला आपला हात लावतात आणि खाणाखुणा करतात. तेव्हा इथे प्रतापराव लगेचच आपल्या नाटकाला सुरुवात करतात. छातीला हात लावून त्या आता हार्ट अटॅक आल्याचा नाटक करत असतात, ॲक्टिंग करत असतात. तेव्हा इथे भावना म्हणत असते, का हो, काय होते तुम्हाला, काय झालं? तेव्हा इथे खांडेकर वकीलसुद्धा म्हणत असतात, काय काय होतंय काय? तेव्हा इथे खांडेकर वकील म्हणत असतात की जज साहेब, जरा डॉक्टरांना बोलवलं तर बरं होईल, यांची तब्येत आता बिघडलेली आहे. तेव्हा इथे आता प्रतापराव खाली पडलेले असतात. हे सगळं त्यांनी नाटक केलेलं असतं मुद्दामून केसपासून पळ काढण्यासाठी. तेव्हा इथे अबोली आता त्यांच्याकडे बघत राहते आणि तिच्या संपूर्ण प्लॅन आता लक्षात हा आलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे प्रतापरावांना आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. तेव्हा ते म्हणत असतात, कशी वाटली माझी ॲक्टिंग? तेव्हा इथे खांडेकर आणि सगळेजण हसत असतात. तेवढ्यातच तिथे अबोली येते आणि त्यांना म्हणते, अरे वा, चांगली चालली तुमची नाटकं. तेव्हा खांडेकर वकील म्हणत असतात, अगं नाटकं तर आता सुरू झालेत, आता पुढे बघ ना तू कशी कशी नाटकं तुला बघायला मिळता येते. सहजासहजी ही केस पूर्ण होणार नाही आहे आणि त्या मनवाला न्यायसुद्धा मिळणार नाही आहे, असं खांडेकर वकील म्हणत असतात. तेव्हा अबोली म्हणते, तुम्हाला करायचं आहे ते करा, पण मनवाला न्याय मिळवून दिल्याशिवाय मी काही स्वस्थ बसणार नाही आहे, असं सुद्धा अबोली ठामपणे म्हणते.